बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात देखील गिरणी कामगारांनी आपले रक्त सांडले होते, त्याची आठवण करून देत उद्धव ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या आझाद मैदानातील आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना देखील गुडघ्यावर आणण्याचं काम गिरणी कामगारांनी केलं होतं. आता दिल्लीतील दोघांसाठी मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, आता तीच कोंबडी कापायला ते निघाले असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. गिरणी कामगारांच्या विविध मागण्या आणि हक्कांच्या घरासाठी गिरणी कामगारांच्या कुटुंबियांनी आझाद मैदानावर आज आंदोलन केलं. या आंदोलनात विरोधी पक्षातील सर्वच नेते सहभागी झाले होते. मुंबईतील धारावीची जागा अदानींच्या घशात घातली जात आहे. मुंबईतील इतर जागा देखील अदानीला दिल्या जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ज्यांनी मुंबई उभी केली त्यांना तुम्ही मुंबईच्या बाहेर जागा देणार आहात का, असा प्रश्न ठाकरे यांनी उपस्थित केला. सर्व गिरणी कामगारांना धारावीमध्ये जागा देण्याची मागणी देखील उद्धव ठाकरे यांनी केली. धारावीमध्ये गिरणी कामगार, पोलीस कर्मचारी, सफाई मजूर या सर्वांना मुंबईमध्येच हक्काची जागा देण्याची मागणी देखील त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली. दुर्दैवाने आपले सरकार आले नाही, मात्र आपलं सरकार आलं असतं तर धारावीमध्ये हक्काची जागा तुम्हाला मिळालीच असती, असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रासाठी मी आणि राज ठाकरे देखील एकत्र आलेलो आहोत. आम्ही एकत्र कशासाठी आलो? आम्ही देखील आमची राजकीय पोळी भाजत बसलो असतो, मात्र प्रबोधनकारांचे नातू आणि शिवसेना प्रमुखांची मुले महाराष्ट्रासाठी एकत्र आली आहेत. माझे आजोबा आणि वडील संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. आमच्या डोळ्यासमोर संयुक्त महाराष्ट्र तोडला जात असेल तर आम्ही घरात गप्प बसणार नाही. आम्ही या विरोधात उभे राहणार. जे कोणी मराठी माणसाच्या विरोधात जातील त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहणार असल्याचा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला.
महाराष्ट्रात मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंनी विजयी मेळावा आयोजित केला होता. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटावर टीकेची झोड उठवली आहे. आता उद्धव ठाकरे गिरणी कामगारांच्या मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत. त्यावर भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी देखील ट्विट करत उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नारायण यांनी ट्विट करत म्हटलंय की उद्धव ठाकरेंची सत्ता गेली आणि त्यांना हिंदुत्व, मराठी माणूस, कोकणची जनता आणि गिरणी कामगार यांचे प्रश्न दिसू लागले. सत्ता असताना कुठेही कोकणाला न्याय नाही, गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवले नाहीत, मराठी माणसाकडे ढुंकूनही पाहिलं नाही, एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे हा, असा आरोप राणे यांनी केलाय. यापूर्वी देखील नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता. ते म्हणाले होते, ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, शिवसेनेनं मराठी माणसांच्या नावावर स्वतःचा उदरनिर्वाह केला, उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसांसाठी काय केलं? यांना मुख्यमंत्री पदाचे त्यांना काही महत्त्व नव्हतं. अडीच वर्षांमध्ये केवळ दोन दिवस मंत्रालयात आले. मराठी माणसांसाठी, तरुणांसाठी, त्यांच्या नोकरीसाठी, पोटा पाण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काय केलं? मराठी माणसांसाठी आणि हिंदुत्वावर बोलण्याचा उद्धव ठाकरे यांना अधिकार नाही. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी जो प्रस्ताव दिलाय गिरणी कामगारांना धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अदानीला दिल्यात त्यात गिरणी कामगारांसुद्धा जागा मिळावी ही आमची मागणी आहे. मुंबईतल्या शिल्लक गिरणी कामगारांना त्यांच्या कुटुंबियांना मुंबईतच आपण प्रस्थापित केलं पाहिजे. तसं नसेल तर मुंबईतले मोठे भूखंड अदानीला का देत आहोत असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. तसंच आज उद्धव ठाकरे गिरणी कामगारांच्या मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत. विजयी मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजप तसंच महायुतीवर जोरदार टीका केली होती. गद्दारी करून आमचं सरकार पाडलं, तुमचे मालक तिकडे बसले आहेत, त्यांचं बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करत आहात. ते म्हणतात म हा महापालिकेचा आहे, अरे म महाराष्ट्राचा आहे, आम्ही महाराष्ट्रही काबीज करू असं उद्धव ठाकरे म्हणाले होते.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडण्याची शक्यता आहे. आमदार निवासामधील कॅन्टीन कर्मचाऱ्याने निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्यामुळे त्यांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. आमदारांना अशा पद्धतीने जेवण देत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीने जेवण मिळत असेल असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दरम्यान या मारहाणीनंतर राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपल्याला आपल्या कृत्याचा कोणताही पश्चाताप नसल्याची स्पष्टोक्ती त्यांनी दिली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय गायकवाड यांनी सांगितलं की रात्री दहा वाजता माझी जेवणाची वेळ असते, त्यामुळे काल रात्री मी नऊ ते साडेनऊ वाजता वरण भात आणि पोळी याची ऑर्डर दिली होती. त्यात भातासोबत वरण मिक्स करून मी पहिला घास घेताच मला खराब वाटला. मला वाटलं वरणामध्ये चिंच असेल म्हणून मी पोळीसोबत दुसरा घास घेतला असता मला वोमिटिंग झाला. त्यामुळे मी वरण चेक केलं असता ते पूर्णपणे सडलेलं होतं. कॅन्टीन कर्मचाऱ्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळेला मला निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी कॅन्टीन मालकाला समज दिली होती. महाराष्ट्रातील पाच ते दहा हजार लोक रोज या कॅन्टीनमध्ये जेवण करतात. या सर्वांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे. सडलेलं आणि कुजलेलं जेवण महाराष्ट्रातून आलेल्या नागरिकांना देऊन त्यांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप संजय गायकवाड यांनी केला आहे. जेवण अतिशय घाणेरडं असल्यामुळे माझा राग अनावर झाला, त्यामुळे माझा मूळ स्वभाव दिसून आला, अशा शब्दात संजय गायकवाड यांनी आपल्या कृतीचं समर्थन केलं आहे.
विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे राज्य सरकारनं कडक पावलं उचलली असून संभाजीनगर जिल्हा बाल विकास अधिकारी यांना निलंबित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. संभाजीनगर जिल्ह्यातील छावणी परिसरातील वसतिगृहात अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या छळ आणि अत्याचार प्रकरणी आज विधान परिषद सभागृहात चर्चा करण्यात आली. सदर वसतिगृहाच्या मुलींच्या रूममध्ये सीसीटीव्ही लावणं अत्यंत चीड आणणार आहे. जिल्हा बाल विकास अधिकारी यांच्याशी संबंधित हे प्रकरण असून बालकल्याण समिती अर्धन्यायिक असल्यानं तिचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं दानवे म्हणाले.
जिल्हा बालविकास अधिकारी यांच्याकडे संबंधित घटनेप्रकरणी आतापर्यंत दहा तक्रार अर्ज करण्यात आले होते. मात्र त्यांनी या तक्रार अर्जांकडे दुर्लक्ष केलं असल्यानं जिल्हा बाल विकास अधिकारी या प्रकरणी जबाबदार असून त्यांना बडतर्फ करण्याची मागणी अंबादास दानवे यांनी केली. राष्ट्रीय महिला आयोगानं देखील याची गंभीर दखल घेतली. तसंच पोलीस प्रशासन आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना कारवाईची सूचना केली. मात्र हे प्रकरण समोर येण्यापूर्वी राज्याचे महिला आयोग काय करत होतं अशा शब्दात दानवे यांनी राज्य महिला आयोगाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. सदर वसतिगृह चालवणारी संस्था धर्मांतरण करण्याचं कार्य करत असल्याचा आरोप दानवे यांनी करत संस्थेचा मान्यताप्राप्त कालावधी संपल्याची माहितीही सभागृहाला दिली. सदर वसतिगृहात ऐंशी मुली असून संस्था चालकांना या प्रकरणी कारागृहात टाकण्याची मागणी दानवे यांनी केली.
आमदार निवासामधील कॅन्टीन कर्मचाऱ्याने निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्यामुळे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. आमदारांना अशा पद्धतीने जेवण देत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीचं जेवण मिळत असेल असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांच्या या कृतीवर विधान परिषदेत विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला. विधान परिषदेत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमदार निवासात काही घाण असेल किंवा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर स्वतंत्रपणे त्यावर कारवाई करावी, पण लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं हे चुकीचं आहे. त्यांनी जे केलं ते चुकीचंच आहे. त्यामुळे आमदारांबद्दल लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो अशा प्रकारची भावना लोकांमध्ये जाते. निश्चितपणे ही गंभीर बाब आहे आणि यावर जी काही कारवाई करायची असेल ती करण्यात यावी. कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या संजय गायकवाड यांचं निलंबन करा अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आमदारांनी कसं राहावं, बनियन, टॉवेल, लुंगीवर आमदार येतो, तुम्ही रस्त्यावर राहता का असा सवाल त्यांनी केला. कर्मचाऱ्यांना मारता, तुमच्यात हिंमत असेल तर मंत्र्यांना मारा, अशा लोकांचा तुम्ही पाठिंबा घेणार का असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला. तेव्हा फडणवीस म्हणाले की लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं योग्य नाही, त्यामुळे लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो. या प्रकरणी सभापतींनी काय कारवाई करता येईल याचा निर्णय घ्यावा असं आवाहन केलं.
मुंबईतील आझाद मैदानावर शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनस्थळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भेट देऊन शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी खासदार निलेश लंके यांच्यासह आमदार रोहित पवार देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे या शिक्षकांसोबत त्या ठिकाणी रोहित पवार काल रात्रीपासून मुक्कामी होते. यावेळी शरद पवार यांनी राज्य सरकारला शिक्षकांच्या मागण्यांवर जाब विचारला. शिक्षकांवर संघर्ष करण्याची वेळ येऊ देऊ नये असं आवाहन देखील त्यांनी केलं. शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी महाराष्ट्राच्या सरकारचा अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानपूर्वक वागणूक देण्याची भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यायला हवी. शिक्षकांवर इतर सरकारी कामाची देखील जबाबदारी असते. शिक्षकांवर ज्या पद्धतीनं जबाबदारी असते तरी सरकारची देखील त्यांच्याप्रती काही जबाबदारी असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. शिक्षकांवर संघर्ष करण्याची वेळ येऊ देऊ नये असा सल्ला शरद पवार यांनी सरकारला दिलाय. शिक्षकांच्या मागण्यांसाठी जितक्या पैशांची गरज असेल त्याची देण्याची तयारी ठेवा, त्यासाठी आर्थिक तरतूद करा.
शिक्षकांवर उद्याची पिढी घडवण्याची जबाबदारी असल्यामुळे त्यांच्या कष्टाची किंमत टप्प्याटप्प्यानं का देता, असा प्रश्न देखील शरद पवार यांनी राज्य सरकारला विचारलाय. दोन दिवसात शिक्षकांच्या मागण्यासंदर्भातील निर्णय घेण्याची मागणी देखील यावेळी शरद पवार यांनी केली आहे. शिक्षक हे नवी पिढी घडवणारा घटक असून तोच आज पावसामध्ये चिखलामध्ये इथं बसतो, ही वेळ त्यांच्यावर येते, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. मला रोहित पवार यांच्याकडून समजलं की राज्याचे मंत्री इथं येत आहेत, मंत्री येत आहेत, ते ठीक आहे, ते चर्चा करतील आणि प्रश्न सोडवतील, मात्र प्रश्न अद्याप सुटलेला नाही याचा अर्थ राज्यकर्त्यांना प्रश्न सांगावा लागेल. उद्याचा महाराष्ट्र घडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. उद्याची महाराष्ट्राची पिढी घडवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊ देऊ नका, असा सल्ला त्यांनी सरकारला दिला. सरकारवरील ही जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
अहिल्यानगर जिल्ह्यातील एका अपघात प्रकरणात माजी मंत्री सुरेश धस यांच्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात शेळके नावाच्या एका तरुणाचा मृत्यू झाला असून धस यांचा मुलगा या घटनेवेळी वाहन चालवत होता. या संदर्भात स्पष्टीकरण देताना सुरेश धस यांनी सांगितलं, माझ्या मुलावर रितसर गुन्हा दाखल झालेला आहे. तो मुंबईला एका ट्रीटमेंटसाठी निघाला होता. वाटेत अहिल्यानगर जिल्ह्यात अपघात झाला. या अपघातात दुर्दैवाने शेळके नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला आहे. मात्र माझ्या मुलाला कोणतंही व्यसन नाही, त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्हचा अजिबात संबंध नाही. आमदार सुरेश धस पुढे म्हणाले की घटनेनंतर कायदेशीर प्रक्रिया पार पडली. काल बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता त्याची जामिनावर सुटका झाली आहे. आम्ही कायद्याचा सन्मान करतो आणि योग्य तपास झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. अहिल्यानगर पुणे महामार्गावर जातेगाव फाटा शिवारात आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारची धडक बसून दुचाकीवरील हॉटेल व्यावसायिकाचा मृत्यू झाला. सोमवारी सात जुलै रोजी रात्री साडेदहा वाजता हा अपघात झाला. नितीन प्रकाश शेळके वय चौतीस, राहणार पळवे खुर्द, तालुका पारनेर असं मृत दुचाकीस्वाराचं नाव आहे. या प्रकरणी सुपे पोलीस ठाण्यात आमदार धस यांचा मुलगा सागर धस विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार धस यांचा मुलगा सागर सोमवारी सात जुलै रोजी रात्री पुण्यातून नगरकडे आपल्या अलिशान कारने एम एच तेवीस एकोणतीस एकोणतीसने येत होता. नितीन शेळके यांचे जातेगाव फाट्यावर हॉटेल सह्याद्री असून हॉटेलवरून रात्री साडेदहाच्या सुमारास दुचाकीवरून एम एच सोळा डी जे सदतीस पासष्ट ते पळवे खुर्द येथील घरी जात होते. नगर पुणे रस्ता ओलांडताना भरधाव वेगातील धस यांच्या कारची शेळके यांच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. त्यात कारखाली चिरडल्याने नितीन यांचा जागीच मृत्यू झाला.
महाराष्ट्रातील राजकारण सध्या मराठी विरुद्ध हिंदी या मुद्द्यावरून तापलेलं आहे. या दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयानं एक मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय गृह मंत्रालय मराठीतून आलेल्या पत्रांना आता मराठी भाषेतूनच उत्तर देणार आहे. संसदीय राजभाषा समितीच्या बैठकीत समितीचे नियंत्रक खासदार डॉक्टर दिनेश शर्मा यांनी ही माहिती दिली. केंद्रीय गृह मंत्रालयानं जाहीर केलेला हा निर्णय महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी आनंदाचा मानला जातोय. राजभाषा समिती देशातील प्रादेशिक भाषांना चालना देण्याचं काम करते. हिंदी भाषेला सहयोगी भाषा म्हणून इतर भाषांना प्रस्थापित करणं यासाठी या समितीचे प्रयत्न असतात.
सध्या गृह मंत्रालयातील संपूर्ण कामकाज हे हिंदी भाषेमध्ये होत आहे. त्यातच आता मराठी भाषेतील पत्रांना मराठी भाषेतूनच उत्तर देण्यात येईल. तसंच तामिळ भाषेतील पत्रांना देखील तामिळमधूनच उत्तर देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं डॉक्टर दिनेश शर्मा यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे नेते मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आनंद व्यक्त केलाय. समस्त मराठी भाषिकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी असल्याचं त्यांनी म्हटलंय. या संदर्भात आपल्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे की समस्त मराठी भाषिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की मराठी पत्रांना मराठीतच उत्तर देण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात आलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा घोषित करून पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं माय मराठीचा अगोदरच गौरव केलाय. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या कामकाजात करण्यात येणाऱ्या या क्रांतिकारी बदलाचा प्रत्येक मराठी भाषिक आनंदानं स्वागत करतोय. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा भाई यांचे मनपूर्वक आभार.